आजचं कालवण जे आपण वाटाण्याचं बनवणार आहोत ते तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, इडली, डोसा, अगदी मेदूवडा, चपाती, भाकरी याच्यासोबतही. तर त्याच्या आधी काय करायचं, वाटाणे जे आहेत ते एक तासभर भिजत घेतले, त्यामध्ये खडे मसाले जे दाखवले आहेत ते खडे मसाले घातले आणि कांदा, टमाटर आणि आपलं मीठ आणि थोडंसं म्हणजे ओल्या मिरच्या ज्या आहेत दोन तीन, हे सर्व घालून आपण कुकरला चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता कुकरला चार शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण खोबरं, थोडंसं तीळ आणि आपलं आलं लसूण जे आहे ते व्यवस्थित असं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. इथं सुकं खोबरं मी घेतलेलं आहे. आता याची आपण बारीकशी अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता आपण इथं आता त्याला फोडणी देऊयात. तर एका भांड्यामध्ये कडकडीत तेल गरम केलेलं आहे. आपण जिरे मोहरी मस्त छान तडतडले की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा देखील आपण मस्त ब्राऊन रंगावर भाजून घेतला. आणि इथं तुम्ही पाहू शकता मी हळद घातलेली आहे आणि आपला घाटी मसाला, फक्त इतकंच मी यामध्ये मसाला घातलेला आहे पावडर मसाल्यामध्ये. आणि आपण तयार केलेले जे वाटण आहे ते घातलेलं आहे. थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलं आणि प्लेट लावून याला एक दोन ते तीन मिनटं मस्त असं आपण याला शिजवून घ्यायचं आहे. आणि प्लेट लावल्यानंतर एक दोन तीन मिनटं मस्त फक्त जस्ट असं याला वाफवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता मसाल्याला कलर किती छान आलेला आहे. आणि तयार वाट आपलं वाटाणे जे आहेत ते यामध्ये टाकायचं आहे. सोबतच आपलं आमसोल जे आहे ते टाकायचं आहे. आमसोल नसेल तर तुम्ही इथं चिंच देखील ॲड करू शकता. आणि मस्त छान याला उकळी येऊ द्यायची आहे. सोबतच आता चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं आंबट तिखट आपलं कालवण जे आहे वाटाण्याचं ते तयार झालेलं आहे. हवं असल्यास तुम्हाला इथं गूळ देखील तुम्ही ॲड करू शकता. आणि थोड्याच वेळात चटपटीत असं आपलं वाटाण्याचं कालवण जे आहे ते तयार झालेलं आहे, जे कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. एक वेळेस ट्राय करा आणि आपल्या चॅनल नवीन आहे तर सबस्क्राईब करा.